gurupornima तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. ओके.
बाळा, मी पाणी भरते आता, पाणी.
हे आमच्या घरातले स्वामी आहेत ज्यांची आज मी गुरुपौर्णिमेला अशी पूजा केली आहे. तुम्ही स्वामींचं दर्शन घेऊ शकता. समर्थ, समर्थ, ओ ए समर्थ, इकडे बघ, इकडे समर्थ, समर्थ, हाय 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 समर्थ, हाय हाय समर्थ, हाय. चिमणी कुठं बसते? चिमणी कुठं बसते? चिमणी कुठं बसते? वर बसते. इथे इथे बस रे मोरा कर बाबू, इथे इथे बस रे मोरा कर. इथे इथे बसले मोला, इथे इथे बसले मोला. कशा करतो समर्थ बघू. हा, इथे इथे बस रे मोरा, <laughs> इथे इथे बस रे मोरा. चांदू मामा कुठे आहे? चांदू मामा, ए चांदू मामा कुठे आहे? चांदू मामा, चांदू मामा कुठे आहे? तर आमची हे आहे. थांबा, नेलं, देऊन आली मी.
नाही बाई, पाणी.
5 मिनिटं तरी मन शांती होईल. अगं 5 मिनिटं मन शांती होते.
अगं, काय करू, काय करू, काय करू, काय करू? अगं तिकडे पण जायचंय.
या. हाय हाय. या. तो गुपल्याला.
खूप आले, खूप खूप आले, खूप आले वाटतं, खूप आले वाटतं, आले वाटतं खूप.
दादा. स्वामींचं दर्शन घ्यायला कोणीही विसरू नका. आज gurupornima आहे आणि तुमचे गुरु म्हणजे आपले गुरु, सर्वांचे गुरु श्री स्वामी समर्थ आहेत आणि कायम त्यांच्या म्हणजे भक्तांच्या पाठीशी ते उभे असतात. तर अजूनही कोणी गुरुपद घेतलं नसेल तर तुम्ही आगाशुनगरमधील केंद्राला भेट देऊ शकता. आपल्या आगाशुनगरमधील दरबाराची वेळ म्हणजे केंद्राची जागा ही बदललेली आहे, तरी ती जागा एक सेकंड.
काय पाहिजे? धर. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर, गुरुर साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. तर स्वामी महाराज हे सर्वांच्याच पाठीशी उभे असतात आणि हा gurupornima म्हणजे आमच्या आयुष्यातील खूप मोठा सण आहे, जो की तो आम्ही असा साजरा केला आहे. म्हणजे की मी ही सजावट माझ्या घरातील स्वामी समर्थांची आहे. ह्याचा व्हिडिओ मी यूट्यूबला नक्की शेअर करेन. व्हिडिओ बघून त्याला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि डेकोरेशन कसं वाटलं किंवा पूजा कशी वाटली स्वामींची हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही दर्शन घेऊ शकता. 6 वाजलेले आहेत, आता 6ची आरती सुरू झालेली आहे स्वामींची. तर तुम्ही दर्शन घ्यायला विसरू नका स्वामींचं.
पावलोपावली पदोपदी आपल्याबरोबर असणारे आपले स्वामी समर्थ, आपण त्यांना आपले गुरु मानतो. गेल्या वर्षी काही कारणास्तव आम्हाला gurupornima साजरी करता आली नव्हती, पण त्या गुरुपौर्णिमेचा त्यांनी फळ आम्हाला खूप छान दिलं होतं आणि त्या गुरुपौर्णिमेमुळेच खूप मोठा आनंद आमच्या आयुष्यात आहे. आणि आमचे आई वडील सर्वस्व जे काय आहे ते आमचे स्वामीच आहेत. स्वामी समर्थांचा आशीर्वाद हा सदैव त्यांच्या भक्तांच्या पाठीशी असतो. <clears throat> स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपात, कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन त्याच्या भक्ताला मदत करतात. काही कारणास्तव कधी कधी काय होतं, आपण थोडेसे डिस्टर्ब झालो किंवा आपल्या मनासारखं काही गोष्टी झाल्या नाही म्हणून आपण काय करतो, नाही देव नसतो, देव असाच असतो, देव तसाच असतो, असं आपण देवाला ब्लेम करतो. पण तसं नसतं. तुम्हाला जे वाटतंय, तुम्हाला जे हवं आहे तो देव देत नाही. जे देवाला योग्य वाटतंय, म्हणजे जे स्वामींना योग्य वाटतंय, जे तुमच्यासाठी योग्य आहे ते स्वामी तुम्हाला देतात. आणि त्याच्या कायम कोणतीही गोष्ट ही जे उशिरा भेटते ती चांगली असते. कोणत्याही गोष्टीचा वेट करणं खूप महत्त्वाचं असतं आणि जे उशिरा भेटतं तेच आपल्यासाठी भल्याचं असतं. सो कोणत्याही गोष्टीची गडबड कधीही करायची नाही आयुष्यात. प्रत्येक गोष्ट ही ज्या त्या वेळेनुसार आपल्याला भेटत जाते. त्यामुळे थोडा संयम ठेवणंसुद्धा आयुष्यामध्ये गरजेचं आहे. आणि कायम स्वामी सेवा करत राहा. स्वामी सेवेमध्ये कधी खंत पडून देऊ नका. स्वामी सेवा कायम सुरू ठेवा. तर सर्वांनी स्वामी समर्थ दर्शन घेतलं का? अजूनही कोणी घेतलं नसेल स्वामी दर्शन तर स्वामी दर्शन घ्यायला विसरू नका. अजूनही मी लाईव्ह आहे, सो तुम्ही सर्वांनी स्वामींचं दर्शन घ्या.
तर चला, मला वाटतंय सर्वांचं स्वामी <clears throat> घेऊनच झालेलं आहे. तर आता मी लाईव्ह कॉल बंद करत आहे. श्री स्वामी समर्थ. पुन्हा आपण असाच स्वामी व्हिडिओ घेऊन किंवा अशाच लाईव्ह कॉलला आपण भेटू. तर ठीक आहे, चला, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि तुम्हा सर्वांना देखील गुरुपौर्णिमेच्या परत एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमची gurupornima ही पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत अशीच सुख समृद्धीची भरभराटीची जावो. तुमच्या आयुष्यात देखील आनंद कायम नांदो ही स्वामीचरणी प्रार्थना. बाय.